दादा, काय सांगाल, जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हा जुन्नर तालुक्याला आमदाराची खरं तर शरद सोनवणेंची गरज आहे आणि कामाचे माणूस आहे आणि आपल्याला फक्त काम पाहिजे. आमदार कोणी पण झालं तर काहीच अडचण नाही, पण जो कामाचा आपला माणूस असेल तो आपला.
मग शरददादा सोनवणेच कामाचे, बाकीचे बिनकामाचे?
नाही, असं पण बोलता येत नाही, पण शरददादांनी काहीतरी आपल्याला करून दाखवलेलं आहे, त्यांचं आपण समोर बघतोय. बाकी लोकांचं काय आहे, करू बघू, वेळ येईल तेव्हा बघू.
शरददादा सोनवणे यांनी शिवाजी महाराजांचा एक भव्य दिव्य पुतळा गोदरे या ठिकाणी उभा करण्याचं काम सुरू आहे. परवा पाद्याचं आगमन झालं, मोठा प्रतिसाद मिळाला. त्यांच्या या उपक्रमाकडे एक शिवभक्त म्हणून कसं पाहता?
तसं जर बघितलं तर आज शरददादाला महाराष्ट्र म्हणतो आणि देशातले उंच लेवलचे नेते पण मानतात आणि वर्णामध्ये काम आहे त्यांचं. शरददादासारख्या माणसाची तालुक्याला खरंच गरज आहे आणि मी अंतःकरणापासून सांगतोय, पक्षाशी काय देणं घेणं नाही, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, सर्वसामान्य माणूस आहे, पण शरददादा हा खरंच कामाचा माणूस आहे आपला.
आपण पाहतोय शरददादा सोनवणे यांनी दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये जो विकास केलेला आहे तो लोकांच्या पुढे आहे. शरददादा सोनवणे जे बोलतात ते करतायत, आजपर्यंत त्यांनी दाखवून दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो प्रकल्प त्यांनी हाती घेतलेला आहे, या प्रकल्पाबद्दल लोक समाधानी आहेत. शरददादा सोनवणे, तुम्ही करत असलेल्या उपक्रमाला तुम्हाला मनापासून धन्यवाद. आता हे उशिरा आले एक बाबा आहेत, जरा बाबांना काय वाटतंय? बाबा नमस्कार, कुठलं गाव?
मंगरूळ.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा मला मी राजकारणात एवढा नाही परफेक्ट.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
बेनके साहेब.
बेनके साहेबांच्या कामावर समाधानी का असमाधानी?
समाधानी आहे.
समाधानी. जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य दिव्य पुतळा उभा करतायत. दोन दिवसापूर्वी महाराजांच्या पाद्याचं तालुक्यात आगमन झालं, मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. शरददादांच्या या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. उपक्रम नवीन पिढीला चांगलाच आहे ना,
जे प्रेरणादायी उपक्रम,
प्रेरणादायी. हा.
आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये शरददादांनी ज्या पद्धतीनं हा उपक्रम हाती घेतलेला आहे, या उपक्रमाबद्दल लहान थोर मोठे सगळ्यांना अभिमान वाटतोय. प्रामुख्याने शरददादा सोनवणे यांनी दोन दिवसापूर्वी ज्या महाराजांचं पाद्य आलं ते आळेफाटामार्गे पुढे गेलं, हे पाद्य आमच्याकडे यावं आणि आमची भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाद्याने किंवा त्यांच्या पदस्पर्शाने पुनीत व्हावी अशा प्रकारची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mangrul.